तालुक्याचे पंचायत समितीचे प्रभारी गट शिक्षणाधिकारी जालंधरजी खताळ साहेब यांच्याबाबत गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून जी सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, यांच्या माध्यमातून जे अतिशय चुकीचं असं लिखाण किंवा जी माहिती पुरवली जाते आणि माहिती दिली जाते त्याचा उहापोह या ठिकाणी व्हावा म्हणून आज आम्ही सर्व बिगर राजकीय सर्वच सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी जमलो आहोत. बऱ्याचशा वक्त्यांनी आत्ताच सांगितलं की खताळ साहेबांचा जो कार्यकाल आहे त्या कार्यकालात जिल्ह्यात गुणवत्तेच्या बाबतीत तालुक्यात सगळ्यात पहिली शिक्षण क्षेत्र म्हणून खताळ साहेबांच्या कार्यकाळात हा तालुका आहे. जिल्ह्यात जर गुणवत्तेचा हा तालुका असेल तर इतरही कामात जे प्रशासकीय काम असेल, ज्या प्रलंबित प्रश्न असतील, शिक्षकांचे प्रश्न असतील किंवा खेड्यापाड्यातील शाळेंचे जे प्रश्न असतील त्याबाबतही खताळ साहेबांच्या माध्यमातून अतिशय तत्परतेने काम केलं जातं आहे असा माझा स्वतःचा अनुभव आहे. आता या ठिकाणी जे अतिरिक्त शिक्षक असतील किंवा पदवीधर प्रमोशन झालेले शिक्षक असतील त्यांच्या समायोजनाच्या ज्या बदल्या झाल्या आणि त्या बदल्यांमध्ये काही शिक्षकांवर अन्याय झाला अशी माहिती काही माध्यमांच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्हाला बऱ्याच वेळा वाचायला मिळाली, ऐकायला मिळाली. खरं तर ह्या सगळ्या ज्या बदल्या होत असतात त्या ऑनलाईन पद्धतीने बदल्या होत असतात आणि ऑनलाईन ऑनलाईन पद्धतीने बदल्या जेव्हा होत असतात त्यावेळेस प्राधान्यक्रमाने ती बदलीची प्रोसेस केली जाते. तिथे कोणत्याही प्रकारचा असा दुजाभाव केला जात नाही. परंतु या मीडियाच्या माध्यमातून जो आपणा सर्वांना एक वेगळ्या स्वरूपाचा या ठिकाणी या विषयाला रंग दिला जातो की या शिक्षण क्षेत्रात जातीवाद केला जातो. खरं तर हा तालुका पुरोगामी विचारसरणीचा तालुका आहे. या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागुणा गोविंदाने नांदत असतात आणि या शिक्षण क्षेत्रात सुद्धा सर्वच शिक्षक हे कोणत्याही प्रकारच्या जातीपातीचं राजकारण न करता, कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता गुन्हेगुण गोविंदानं या ठिकाणी काम करत असतात. परंतु गेल्या पंधरा वीस दिवसापासून हा जो काही प्रकार चालू आहे, मग या मीडियाच्या माध्यमातून ग्रामीण भागात जी माहिती घे दिली जाते आणि मग ग्रामीण भागात सुद्धा एक असंतोषाचं वातावरण निर्माण झालं आहे. हा प्रकार खरंच खरा आहे का? परंतु असा काही प्रकार नाही. आम्ही चौकशी केली, कारण ज्या बदल्या केल्या जातात, ज्या जिथं अतिरिक्त शिक्षक असेल किंवा मागणीनुसार त्या ठिकाणी शिक्षक दिले जातात. मी सुद्धा देवठाणमध्ये वरकरवाडीचे पालक जेव्हा पन्नास साठ पालक माझ्याकडे आले त्यावेळेस मी तातडीनं खताळ साहेबांना फोन केला, पालकांच्या समोरून फोन केला का मला आजच्या आज शिक्षक पाहिजेत. खताळ साहेबांनी त्या ठिकाणी तातडीने दखल घेऊन लगेच शिक्षक त्या ठिकाणी दिले. म्हणजे ती खताळ साहेबांची चूक आहे का? ती आमची मागणी होती, पालकांची मागणी होती. जर पालक म्हटले आजच्या आज शिक्षक दिले नाही तर ह्या शाळेतील सगळे दाखले काढून आम्ही दुसऱ्या शाळेत विद्यार्थी भरती करू आणि मग ती शाळा बंद पडेल, चुकीचा मेसेज जाईल, म्हणून खताळ साहेबांनी तत्परतेने त्या ठिकाणी दोन शिक्षक दिले. तसाच प्रकार जे प्रमोशन झालेले शिक्षक गेले आणि त्या ठिकाणी गोसावीदरा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोसावीदरा या ठिकाणी हा जो प्रकार झाला याच्या आदल्या दिवशीची गोष्ट आहे. खताळ साहेबांना म्हटलं मला कोणत्याही परिस्थितीत या ठिकाणी पासष्ट पट आहे आणि जवळजवळ साठ पालक या ठिकाणी उपस्थित आहे. या पालकांनी तातडीने मला शाळेवर बोलवले आणि पालकांचं म्हणणं असं आहे की आम्हाला गुणवत्ता हवी आहे आणि या ठिकाणी शिक्षक कमी आहेत, आम्हाला कोणत्याही परिस्थितीत शिक्षक पाहिजे. त्याही दिवशी मी खताळ साहेबांना फोन केला, पण सुदैवाने खताळ साहेब म्हणे दोन दिवसात मी कार्यवाही करतो, दोन दिवसात तुम्हाला शिक्षक देण्याचा प्रयत्न करतो. परंतु दुर्दैवानं या असा प्रकार समोर आला आणि जी शिक्षक मंडळी आम्ही मागितली होती, जे शिक्षक आमच्या शाळेवर दिले होते, त्याही शिक्षकांच्या परत या ठिकाणी प माघारी त्या शिक्षकांना यावं लागलं. मला वाटतं आत्ताच आठ दहा दिवसात काहीतरी या शिक्षकांना परत माघारी अधिकाऱ्यांच्या आदेशाने ते माघारी गेलेत. हा प्रकार अतिशय चिंताजनक आहे. जे शिक्षक त्या ठिकाणी काम करत होते, गावकऱ्यांच्या, ग्रामस्थांच्या, पालकांच्या मागणीनुसार ते काम करत होते, आज त्या ठिकाणी ते शिक्षक नाहीत. परत जो पालकांचा उद्रेक होईल त्याला सामोरं आम्हाला जावं लागणार आहे आणि जर अशा वेळेस हे पालक आमच्याकडे आले तर आम्हाला आंदोलनाशिवाय दुसरा मार्ग नाही. कारण खेड्यापाड्यात गोरगरिबांचे मुलं शिकत असतात, आमची मुलं शिकतात त्याचं आम्हाला भान आहे, आम्हाला त्याची जाणीव आहे की ह्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतले शिक्षक काय काम करतात, कसं काम करतात. ज्याचे मुलं शाळेत आहे त्यांना त्याचा अनुभव आहे, पण ज्याचे मुलं शाळेत नाही त्याला त्याचा अनुभव नाही. मग ते लोक जे वाटेल ते मनाला क करत असतात, वाटेल ते मनाला बोलत असतात. चुकीचा मेसेज कुणीही या ठिकाणी देऊ नये, कारण अतिशय चांगल्या दर्जाचं काम या ठिकाणी खताळ साहेबांच्या माध्यमातून चालू आहे. आणि जे प्रिंट मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, या ठिकाणी जे लिखाण केलं जातं ते अतिशय खालच्या भाषेत लिहिलं जातं, हे अतिशय चुकीचं आहे. कारण जेवढ्या जेवढ्या बदल्या या ठिकाणी झाल्या, मी काही शिक्षक माझे मित्र आहेत त्यांच्याकडे चौकशी केली, खरोखर खताळ साहेबांनी काही यात पैशाचा आर्थिक व्यवहार केलेला आहे का? एकही शिक्षक म्हटला नाही की एक रुपयासुद्धा खताळ साहेबांनी कुणाचा चहासुद्धा पिला नाही, आणि पिला असेल तर असा एखादा शिक्षक समोर आणावा ज्याच्याकडून खताळ साहेबांनी चहा पिला असेल तर मग आम्ही त्या ठिकाणी तुमची माफी मागू. परंतु असं काही नसताना एखाद्या अधिकाऱ्याला असं बदनाम केलं जात असेल, एखादा अधिकारी जर असा बदनाम होत असेल तर त्याची काम करायची उमेद ही खचली जाते आणि दुसऱ्या वेळेस तो असं उमेदीनं काम करत नाही. भविष्यकाळात हा एक खताळ साहेब हा शि हा अधिकारी एक भाग झाला, परत दुसरा अधिकारी खताळ साहेब गेल्यानंतर कोण चार्ज घेईल, तिथं कोण काम करील, प्रत्येकजण हातबल झालेले आहेत. आणि म्हणून या सर्व अधिकाऱ्यांना त्यांना उभारी देण्यासाठी त्यांना आमचा पाठिंबा आहे, तुम्ही घाबरू नका. कारण भविष्य शिक्षण क्षेत्र हे राजकारणाचं क्षेत्र नाही, या शिक्षण क्षेत्र हे पवित्र ज्ञानदानाचं क्षेत्र आहे. त्या ठिकाणी जे काम होतंय ते पवित्र काम होते आणि म्हणून आज जर आपण ह्या शिक्षकांना उभारी दिली नाही, ह्या शिक्षकांच्या पाठीशी उभं राहिले नाही, ह्या अधिकाऱ्यांच्या पाठीशी उभं राहिले नाही, तर भविष्यकाळात याचा विपरीत परिणाम होऊन हे प्रत्येक खेड्यापाड्यातले शिक्षक हतबल होतील आणि हे शिक्षक काम करणार नाही, कारण त्यांची मानसिकता काम करायची राहणार नाही. आज डिस्टर्ब झालेले बरेचसे शिक्षक डिस्टर्ब झाले, परंतु आम्हाला त्यांचं एक आम्ही त्यांना एवढंच सांगतो, आम्ही सर्वजण तुमच्यासोबत आहे. जे कोणी लिखाण करत असेल त्यांनाही आमची विनंती की बाबांनो, हा चाललेला हा चांगला तालुक्यात काम चालू आहे, गेल्या दोन तीन वर्षापासूनच हे असं का होतं आहे याचा गांभीर्याने विचार आपल्या सगळ्यांना करावा लागेल. भविष्यकाळात असं होऊ नये माझी विनंती आहे. जे कोणी काय करत असेल त्यांचा जो गैरसमज झाला असेल त्यांनी एकत्र बसावं, जो गैरसमज झाला असेल तो दूर करावा. परंतु तुमची मागणी जर शिक्षकाची असेल, तुम्ही अमुकच शिक्षक आम्हाला पाहिजे, पण त्या ठिकाणी अशी पद्धत असते, तो जर शिक्षक अतिरिक्त नसेल किंवा त्या ठिकाणी त्या शिक्षकाची तक्रार नसेल तर त्या शिक्षकाला त्या ठिकाणावरून काढता येत नाही. आणि पर्यायाने जर काढलं तर नियम नियमबाह्य काम त्या ठिकाणी दिसतं. एका बाजूने नियमबाह्य कामही करायला लावायचं आणि दुसऱ्या बाजूने त्यांचे दोषही उघडकीस आणायची, ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. माझी एक विनंती आहे की भविष्यकाळात आपण सगळ्यांनी या ठिकाणी बसलं पाहिजे, नाहीतर गावागावात ही अशी माघारी आलेली शिक्षक आहे यांच्यासाठी आम्हाला आंदोलन करून न्याय मागावा लागेल, हीच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. अकोले तालुक्याचे पंचायत समितीचे प्रभारी गट शिक्षणाधिकारी.